आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
उच्च व तंत्रशिक्षण विभाग शासन परिपत्रक क्रमांक बदली 2024 प्र क 68 म शी 1 दिनांक 31 मे 2024. प्रपत्र ब कनिष्ठ प्रशासन अधिकारी, प्रबंधक अधीक्षक, महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब या संवर्गातील दिनांक 31/5/2024 रोजी रिक्त असणाऱ्या पदांची यादी. शिक्षण संचालनालय, उच्च शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 8, क्षेत्र बिगर अवघड क्षेत्र. सहसंचालक उच्च शिक्षण, कोकण विभाग, पनवेल, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, नागपूर विभाग, नागपूर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, अमरावती विभाग, अमरावती, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1, संभाव्य रिक्त 1, बदलीने. सहसंचालक उच्च शिक्षण, जळगाव विभाग, जळगाव, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, सोलापूर विभाग, सोलापूर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त संख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, पुणे विभाग, पुणे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 2. सहसंचालक उच्च शिक्षण, मुंबई विभाग, मुंबई, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 2. सहसंचालक उच्च शिक्षण, नांदेड विभाग, नांदेड, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, रिक्त पदसंख्या 1, बदलीने. सहसंचालक उच्च शिक्षण, नागपूर विभाग, नागपूर, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती संभाजीनगर, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1, बदलीने. सहसंचालक उच्च शिक्षण, पुणे विभाग, पुणे, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. सहसंचालक उच्च शिक्षण, मुंबई विभाग, मुंबई, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण संस्था, नागपूर, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. भारतीय प्रशासकीय सेवा पूर्व प्रशिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1.
शासकीय विज्ञान संस्था मुंबई, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. शासकीय विज्ञान संस्था नागपूर, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. शासकीय न्यायसहाय्यक विज्ञान संस्था मुंबई, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. शासकीय न्यायसहाय्यक विज्ञान संस्था नागपूर, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. वसंतराव नाईक शासकीय कला व समाज विज्ञान संस्था नागपूर, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. एल्फिन्स्टन महाविद्यालय मुंबई, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. सिडनहॅम वाणिज्य व अर्थशास्त्र महाविद्यालय मुंबई, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. इस्माईल युसुफ महाविद्यालय मुंबई, प्रबंधक, रिक्त पदसंख्या 1. इस्माईल युसुफ महाविद्यालय वसतिगृह मुंबई, अधीक्षक, पदसंख्या रिक्त 1. शासकीय महाविद्यालयांचे मुलांचे वसतिगृह मुंबई, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. सावित्रीबाई फुले महिला छात्रालय मुंबई, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1. तेलंग स्मारक मुलींचे वसतिगृह मुंबई, अधीक्षक, रिक्त पदसंख्या 1.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra police times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.